हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. तर आज कुठला ब्लॉग नाही आहे, काहीच नाही आहे. आज ना तुमच्यासोबत एक गोष्ट असंच मनात आलं म्हणून बोलावं असं वाटतंय. गेले काही दिवसापासून यूट्यूबवर बघा काहीतरी एक वेगळं सुरू आहे, स्पेशली मराठी क्रिएटर्सला घेऊन. आता मी कोणाचा पर्सनल, माझी कोणीच फेवरेट नाही आहे किंवा मी प्रत्येकाचेच ब्लॉग बघते अशातला भाग नाही आहे. पण आजकाल जे एकमेकाचे पाय खेचणं सुरू आहे, खूप साऱ्या चुका काढणं सुरू आहे, की कोणी असंच बोललं, कोणी तसंच बोललं, कोणी कशावर तरी बोललं आणि प्रत्येकाचं आपापलं एक मत असतं. त्या मतांवर त्यांचं दुसरं एक मत पडतंय की त्यांचं मत कसं चुकीचं आहे किंवा त्यांचं वागणं कसं चुकीचं आहे, हे जे असं ठामपणे ठरवून सांगितलं जातंय ना, हे का माहिती पण एक एक वेगळंच थिंकिंग होत चालली आहे की एक निगेटिव्हिटी वाढत चालली आहे. मला का असं वाटतं सांगू का, कारण मी जेव्हा काही व्लॉग्स फॉलो करायचे, आता प्रत्येकीचेच नाही मी करत किंवा प्रत्येकच करत नाही मी, तर मी हिंदी एक व्लॉग बघून मला कळलं होतं की अच्छा अशी व्लॉगिंग असते, याला व्लॉग म्हणतात. आणि खूप दिवसानंतर मला Marathi vlog काय आहे तो कळला होता, म्हणजे मराठीकडे मराठी पण आहेत असे व्लॉगिंग करणारे, तर हे मला नंतर कळलं होतं. मी तर हिंदी बघूनच अट्रॅक्ट झालेले होते. तर आता असं दिसायला दिसताना दिसतंय ना की एक मराठी व्लॉगरचे, एकाच नाही असे भरपूर क्रिएटर आहेत जे म भरपूर मराठी व्लॉग्स बनवतात, तर त्यांचे खूप सारे वेगवेगळे असे व्हिडिओज बनवले जातात की ते कसे व्यक्ती चुकीचे आहे, कसा व्यक्ती अशा प्रकारे विचार करतो, कसा असं करू करू शकतो. तर खूप एकमेकाचे पाय खेचतायत असं वाटायला लागलंय मला खरं सांगू तर. कारण की काय होतं माहिती आहे का, व्लॉग जेव्हा आपण एखादा बघतो ना त्याच्यातून खरंच एखादी गोष्ट घेण्यासारखी असते. असं म्हणतच नाही मी की त्यांचा जो वीस मिनिटाचा व्लॉग असेल तो खूपच चांगला असेल किंवा खूपच, पण एखादी गोष्ट की क्लिक करून जाते की अरे हां, हे जर असं केलं तर आपण हे असं करू शकतो. म्हणजे काहीतरी वेगळी आपल्याला नवीन पद्धत कळते, कुकिंगची म्हणा किंवा ठेवणीची म्हणा किंवा एखादी प्रथा कळते, एखादी परंपरा कळते त्या भाषेतली, त्या त्यांच्या रिच्युअलमधली किंवा त्यांच्या ओव्हरऑल प्रत्येकाचं काहीतरी एक वेगळं असतं. जशी मी नागपूरची, कोल्हापूरचे, सांगलीचे, लातूरचे असे भरपूर ठिकाणचे लोकं असतात, पुण्याचे असतात, तर त्यांची प्रत्येकाची एक एक आपले जे सण साजरे करण्याची पद्धत असते ना ती कळत जाते. काहीतरी नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, नाही असं नाही. पण मग आता असं होतंय की खूप एकमेकांचे ना पाय खेचले जात आहेत. काच असं करत आपण म्हणतो ना की मराठी माणूस मराठी माणसाचा पाय खेचतो, तर ते दिसतंय. खरं म्हणजे ना ते दिसतंय. मी म्हणत नाही की माझे ब्लॉग खूप चांगले आहेत किंवा बघत राहा असं माझंच काही म्हणणं नाही, पण हे जे सुरू आहे ना सध्या यूट्यूबवर, त्याच्यामुळे ना एक निगेटिव्हिटी पसरत चाललेली आहे. म्हणजे जो कोणी काही करू पाहतोय ना, तर त्याला ह्याची भीती जास्त आहे की अ, माझं एवढूसं जरी चुकलं तरी मला कोणीतरी बोलणार आहे, मला असं काहीतरी केलं तरी मला बोलणार आहे. कारण की प्रत्येकच जण एकदम असं ख खंबीर मनाचं नसतं की हां, कोणी काही बोलू दे, मला काही फरक पडत नाही, असं नसतं प्रत्येक व्यक्ती. पण हे असं सगळं ऐकल्यामुळे ना एक थॉट येतोय मनामध्ये की हे आपण करावं की नाही करावं, कारण की त्या व्यक्तीमध्ये काय माहिती, त्या व्यक्तीमध्ये काहीतरी छान कला असेल आणि ती इथे प्रेझेंट करणार असतील, पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे ते प्रेझेंट करणं त्यांचं थांबलं असेल, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलं थांबेल. ह्या माहिती आहे की तुम्ही म्हणाल की मग ही त्यांची भीती आहे, पण एक तेच म्हणते ना की ह्याच्यातून भीती वाढते, भीती कमी होते अशातला भाग नाही आहे. आता मी जर म्हणेल तर मी व्लॉगिंग करते, तर मी मी सांगू शकते लोकांना की हां, तुम्ही सुरुवात करा. मी मोटिवेशनच देईन की तुम्ही सुरुवात करा, थोडीशी भीती तुम्हाला वाटेल, थोडंसं तुम्ही चुकाल, काही हरकत नाही. मी पण चुकलेली आहे, सगळेच जण चुकलेले आहेत, कोण चुकलं नाही आहे, सगळेच जण चुकलेले आहेत. तर चुकून काहीतरी नवीन तुम्हाला कॉन्फिडन्स तयार होतो. मी माझं म्हणाल तर मला खरंच दोन या वर्षामध्ये दोन अडीच वर्षामध्ये भरपूर कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि आता असं होतं की माझं काही एवढं खूप ग्रो झालेलं नाही आहे, पण हे सगळं करण्यात मजा वाटते. मी बिझी राहते, मला काहीतरी छान छान, आता जसं आपण ब्लॉगिंग करतो त्या हिशोबाने आपण एखाद्या गोष्टी बघत राहतो, त्याच्यातून काहीतरी नवीन शिकत राहतो, मग ते आपल्या ब्लॉगमध्ये इन्क्लूड करत राहतो किंवा अजून काही गोष्टी होत राहतात. आणि याच्यामुळे असं होतं की आता आजूबाजूचे लोकं म्हणा किंवा अजून काही लोकं म्हणा आपले ब्लॉग्स बघतायत, त्यांना आपल्यातली काहीतरी एक गोष्ट आवडते किंवा त्यांना कळतं की अच्छा ही हे पण करते, ही चांगलं बोलते, याच्यातून एक नवीन संधी समोरच्याला मिळते. मला खरंच माहीत नव्हतं की मी जेव्हा सुरू करेन तेव्हा मला काहीतरी याच्यातून नवीन कळेल की मी चांगलं बोलू शकते किंवा मी खरंच काहीतरी करू शकते, असं मला खरंच वाटलं नव्हतं. पण आता असं वाटतं की हां, आपण अँकरिंग आता आमच्या सोसायटीतलंच म्हणा, पण अँकरिंग करू शकते. माईकवर बोलण्याची भीती गेलेली आहे माझी, नाहीतर मी कधीच विचार केला नव्हता की मी एवढ्या लोकांसमोर कधी माईक पण घेईन हातामध्ये. पण आता मी ते खूप कॉन्फिडेंटली करते. तर ही एक चांगली गोष्ट या यूट्यूबमुळे घडलेली आहे. मला अजून काही यूट्यूबचं इन्कम नाही किंवा काही नाही, खूप ग्रो झाले असातला काही भाग नाही, पण हा जो सेल्फ कॉन्फिडन्स वाढलेला आहे ना, तो खूप मस्त आहे, मस्त आहे, महत्त्वाचा आहे आणि छान वाटतं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करून. पण आता आता मग ते असं होतं की ह्यांचं हेच चांगलं नाही, त्यांचं तेच चांगलं नाही, त्यांचं हेच चांगलं नाही. त्यामुळे थोडंसं ना मन घाबरतं. समोरचा जो आता नवीन सुरू करण्याचा ज्यांनी विचार केला असेल ना, त्यांचं मन खरंच घाबरेल की आपल्या थोड्याशा चुकी आपल्या अशा पकडल्या जातील, मग आपल्याला असं कोणी काहीतरी बोललं जाईल, मग ही ही तर आपली पद्धत आहे, ही तर आपली भाषा आहे, यावर सुद्धा आपल्याला कोणीतरी बोलेल, याची भीती लोकांच्या मनामध्ये बसत असावी असं मला वाटतं, खरंच वाटतं. कारण की जेव्हा मी पण ऐकते ना, एक दोन वेळा मी ऐकलं तेव्हा असं वाटलं की का म्हणजे आपण का लोकांच्या चुका काढतो इतक्या, काही गरज नाही आहे ना इतक्या चुका काढण्याची. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी योग्यच असतो, प्रत्येकजण आपल्या ठिकाणी योग्य असतो. जो व्यक्ती बोलतोय तो योग्य आहे, जो ज्याच्याबद्दल बोलतो तोही योग्य आहे. ते प्रत्येकाचं आपापलं मत आहे, पण त्या त्यांच्या त्या मतामुळे समोरच्याला काय इम्पॅक्ट पडतोय हा एक खरंच खूप महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं.
जे एक अ, कारण की आता काय झालं होतं, मी का हे सगळं बोलते, कारण की रिसेंटली असं झालं होतं की एक आहे माझी फ्रेंड की तिला यूट्यूब सुरू करायचं आहे. तिने मला म्हटलं, मी तिला म्हटलं बिनधास्त सुरू कर, काही हरकत नाही, असं असं आहे, तसं तसं आहे, काही हरकत नाही. पण तिने हे काहीतरी ऐकलेलं होतं, ती म्हणते अरे यार किती बोललं जातं गं, काय पण बोलतात, मग असं होतं, मग भीती वाटते का आपल्याला, मग असं. अरे पण मी म्हटलं बोलणाऱ्यांना असंही बोलतील किंवा तसंही बोलतील, इतकं का टेन्शन घेते? पण नाही म्हणे, खूपच जास्त बोललं जातं, मग असं वाटतं की नाही आपली थोडी पण चुकी, हे तर आपलं मत होतं, मग त्या मतांवर समोरच्यांनी काही मतं मांडली तर मग आपल्याला असं वाटतं ना. म्हटलं नाही, जास्त विचार नाही करायचा त्या सगळ्या गोष्टीचा. तर असं असा इम्पॅक्ट पडतोय लोकांवर असं मलाही वाटतं. आणि मी ते जेव्हा ऐकलं होतं तेव्हा मलाही असं वाटलं होतं की का म्हणजे आपण का एवढं लोकांवर टिप्पण्या करायच्या, असं वाटलं होतं मला. हे माझं मत आहे. आता ते तुम्हाला कितपत पटतं, योग्य वाटतं, हा तुमचा भाग आहे. हे माझं मत आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं की खरंच यूट्यूब चालू करणं किंवा व्लॉगिंग करणं अजिबात सोपी गोष्टी नाही आहे. त्याला खरंच गट्स लागतातच. तुम्ही म्हणाल की काय घरातलं हे दाखवायचं ते दाखवायचं, पण ते सगळं मॅनेज करून त्याचा व्हिडिओ बनवणं, त्याला एडिट करणं, घरातले सगळं सांभाळणं आणि मग ते सगळं करणं, तर त्याला खरंच मेहनत लागते, नाही अशी नाही. कारण की या छोट्या, तुम्ही म्हणाल की भांडे घासणं हे करणं, पण या छोट्या गोष्टीतून पण कधी काही काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात की कोणाचं किचन कसं ठेवलं आहे, कोणाचं घर कसं केलं आहे, कोणाच्या छोट्याशा गोष्टी कधी आपल्याला माहीत नसतात, पण त्यांच्यामुळे ती गोष्ट आपल्याला कळते की अच्छा ही गोष्ट इथे विकत मिळते, आपण घेऊ शकतो. असं होतं. असं म्हणत नाही की बायकांना काय कळत नाही, असं नाही आहे. बायकांना सगळ्यातलं सगळं कळत असतं, नाही अशातला भाग नाही. पण कधी कधी एक गोष्ट राहून जाते ना, आपण एवढे स्मार्ट आहोत का की सगळंच आपल्याला माहीत आहे, असं नाही आहे ना. माहिती आहे की आपण घर कसं हँडल करावं, काय करावं, पण कधी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या इतरांकडे बघून पटकन क्लिक होतात आणि आपण ती गोष्ट आपल्या घरावर इम्प्लिमेंट करतो किंवा काहीतरी नवीन ॲड करण्याची गोष्ट असेल अशा पद्धतीने. तर म्हणून सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हा एक विचार पण करा ना की ज्या आहेत, जे ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय किंवा खूप मोठे मोठे जे व्लॉगर आहेत, त्यांनी खरंच कधी ना कधी कोणाची मदत केली आहे. म्हणजे आता त्यांनी पर्सनली काय केली आहे ते मला माहीत नाही, पण ते जे प्रमोशन करतात त्याच्यानुसार जर कोणी काही घेतलं असेल किंवा त्यांनी काही परचेस केलं असेल, कोणाचा जर उद्योगधंदा त्याच्यामुळे वाढला असेल, तर ती एक गोष्ट किती महत्त्वाची आहे. कारण की आजकाल थोडंसं गाडीला धक्का मारणं खरंच गरजेचं आहे आणि अशा थ्रू, अशा या गोष्टी थ्रू धक्का मारला जातो किंवा ती गोष्ट कळून येते. आता एखादी खूप छोटीशी काही गोष्ट विकणारी व्यक्ती असेल पण ती आपल्याला माहीतच नाही आहे, तर आपण काय तिच्यापर्यंत पोहोचणार. पण ह्या अशा व्लॉगर्समुळे ती गोष्ट ती आपल्यापर्यंत दिसते आणि आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे त्यांचाही काहीतरी फायदा होतो.
तर एक एकमेकांना धक्का मारून आपण पुढे तिथपर्यंत गेलेलो असतो तर त्यांचा फायदा होतो ना. तर ह्या सगळ्या व्लॉगरमुळे त्यांचाही फायदा होतो, नाही असं नाही. तर ही पण एक गोष्ट चांगली आहे ना की त्यांच्यामुळे कोणाचा तरी व्यवसाय पुढे जातोय किंवा कोणीतरी प्रगती करते, तर ही काय वाईट गोष्ट आहे, खरंच चांगली गोष्ट आहे. आपल्यालाही जर संधी मिळाली तर आपणही तेच करू, का नाही करणार? तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर प्लीज माझ्या तरी मते एकमेकांचे पाय खेचू नका, एवढं सगळं वाईट साईड बोलू नका, कोणाच्या पर्सनल गोष्टींवर जाऊ नका. मी इतकंच म्हणेन. आता तुम्ही कोण काय ऐकते, कसं ऐकते, आणि मी कोणाचंच समर्थन करत नाही आहे, कोणालाच विरोध करत नाही आहे. हे फक्त आणि फक्त माझं मत आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर असं होतं माझं आजचं मत. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग चला भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.